दरम्यान दुसरीकडे तेरणा धरण देखील ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि तिकडे पाणी बघण्याकरता, ते दृश्य बघण्याकरता आणि सेल्फी घेण्याकरता लोकांनी गर्दी केलेली आहे. आढावा घेतला राहुल कुलकर्णी यांनी, बघूया.
मराठवाड्यातला पाऊस आणि लोकांची सेल्फी सोबत संगतीनंच चालतायत, का नाही लोकांना आनंद होणार हो? आता बघा ना, हे 13 सप्टेंबरला जे धरण, जो मध्यम प्रकल्प, तेरणा मध्यम प्रकल्प पूर्ण कोरडा होतो, तो फक्त 20 दिवसामध्ये तुडुंब भरून वाहतोय. कुठे सेल्फी बहादर कुठे गेले? आणि अनेक लोकांनी सेल्फी काढलेत.
काढलेत ना.
सेल्फी काढला, आनंद झाला का सगळ्याला? गेला का दुष्काळ धुवून सगळा? आता पाणी वाचवायचं का वाया घालवायचं? वाचवायचं ना. ऊस लावायचा का? नाही लावायचं. आणि बघा ना, हे बघा, हे जे तेरणा मध्यम प्रकल्प आहे ना, हा दोन मोठ्या शहरांना इथून पाणी पुरवठा होतो. साधारणतः ज्या ज्या गावांची लोकसंख्या 15-20 हजार आहे त्या गावांना, आणि लोक येत आहेत, खूप लोक येत आहेत, सेल्फी काढतायत, प्रत्येक जणाला उत्सुकता या पाण्याची. हे जे पाणी आहे हे या मध्यम प्रकल्पातून असंच वाहत वाहत, आवाज करत, खळाळत या तेरणा नदीतून वाहत चाललेलं आहे पुढे बघा. आणि म्हणून या नदीकाठच्या सर्व गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. लोक जिथं असतील तिथं त्यांनी उंच वठ्यावरती जावं आणि आपली काळजी घ्यावी, कारण आणखी पुढच्या 48 तासामध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे. खरंच निसर्ग किती ताकदवान आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळे, स्वामी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Terna मध्यम प्रकल्प.